गेल्या अकरा महिन्यांपासून थकलेले शेतकऱ्यांचे पैसे अखेर परत मिळाल्याने शेतकरी बांधवांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झालंय. दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीतील व्यापारी गणेश ट्रेडिंग कंपनीचे प्रोप्रायटर गणेश सुधाकर देशमुख याने सत्तेचाळीस शेतकऱ्यांचे तब्बल एकोणचाळीस लाख पन्नास हजार रुपये थकवले होते. वारंवार मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल झाले होते. मात्र बाजार समितीच्या संचालक मंडळाच्या अथक प्रयत्नांना यश येताच ही रक्कम शेतकऱ्यांना परत करण्यात आली आहे. उपसभापती योगेश बर्डे यांनी पत्रकार परिषदेत याबाबतची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की गेल्या नोव्हेंबर महिन्यात शेतकऱ्यांनी बाजार समितीकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे पाठपुरावा करण्यात आला. न्यायाधिकाऱ्यांनी व्यापाराच्या संपत्ती विक्रीद्वारे शेतकऱ्यांचे पैसे अदा करण्याचे आदेश दिले. जिल्हाधिकारी व तहसीलदारांच्या हस्तक्षेपाने व्यापाराची बाजार समितीकडे तारण ठेवलेली जमीन लिलावात विकली गेली. त्या लिलावातून मिळालेली रक्कम थेट बाजार समितीकडे जमा झाली असून ती तत्काळ शेतकऱ्यांना परत करण्यात आली आहे. यावेळी शेतकऱ्यांनी वर्षभर संयम ठेवला. अखेर आज त्यांना त्यांच्या घामाच्या कष्टाची किंमत मिळाल्याने त्यांनी संचालक मंडळ, प्रशासकीय अधिकारी तसेच जिल्हा प्रशासनाचे आभार मानले. पत्रकार परिषदेत सभापती प्रशांत कड, संचालक कैलास पवार, गंगाधर निकाडे, दत्तू खैरे, पांडुरंग गडकरी, सहाय्यक निबंधक वैभव वराडे, सचिव जाधव तसेच शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसभापती बर्डे यांनी यावेळी सांगितले की ही घटना बाजार समितीच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण ठरली आहे. शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी आम्ही ठाम आहोत. पुढेही अशा प्रकारच्या प्रकरणावर काटेकोरपणे कारवाई केली जाईल. शेतकऱ्यांना न्याय मिळवून देण्यात बाजार समितीचे संचालक मंडळ, सचिव, सहाय्यक निबंधक, तहसीलदार, जिल्हाधिकारी यांचे योगदान मोलाचे ठरले असून शेतकरी बांधवांच्या चेहऱ्यावर समाधान उमटले. Bureau report, Nashik Lokshahi news, Nashik.